हाय, हॅलो, नमस्कार. तर मी सोनाली. कशा आहात? मस्त मजेत ना? तर आता सकाळचे वाजलेले आहेत 5 वाजलेले आहेत हे पहा. आणि इथे माझी आज आंघोळ वगैरे सगळं झालेलं आहे. सकाळी सकाळी लवकर उठली होती. लवकर उठण्याचं कारण म्हणजे आता आमच्याकडं पाण्याचं टायमिंग बदललेलं आहे. आता आमच्याकडं रोज सकाळी 4 वाजता पाणी येतं आणि पाण्याचं टायमिंग बदललं म्हटलं की सगळ्याच कामं कशी पटपट करावी लागतात. पाणी स्टोअर करायचा प्रॉब्लेम नाही आहे, पण पाणी जे पिण्याचं पाणी आहे ते आम्ही फिल्टरचं रोज जसं कॉर्पोरेशन पाणी येतं त्याच पद्धतीनं ते लगेच फिल्टर लावून वगैरे आम्ही भरून ठेवत असतो. त्यामुळं पाणी आलं की हे भरायलाच लागतं. आणि आता पाण्याचं टायमिंग 4 वाजता झालं आहे, त्याच्यामुळं सकाळी लवकर उठणंही गरजेचं आहे. म्हणून ते पाणी वगैरे लावलं होतं, पाणी वगैरे भरून झालं होतं, माझी आंघोळ वगैरेही झाली होती. आणि छानपैकी म्हटलं आता पटापट सगळं काम tiffin वगैरे तयार करून मुलांना उठवायचं होतं. तर मी इथे बघा मुलांसाठी फक्त पुलाव केला होता, कारण गव्हाचं पीठ हे संपलेलं होतं आणि मुलांना भाकरी खात नाही ते, त्याच्यामुळे म्हटलं त्यांच्यासाठी पुलाव बनवते. आणि आमच्या दोघांसाठी एक छानपैकी अशी कारल्याची भाजी बनवली आणि भाकरी केली. यांना tiffin ला भाकरी दिली तरी चालते, कधीतरी ॲडजस्ट होतं, त्यांना भाकरी खायलाही आवडतं, म्हणून छानपैकी अशी कारल्याची भाजी केली. कारल्याची फोडी केल्या अगोदर सर्वप्रथम आणि मी डायरेक्ट शिजवून न घेता डायरेक्ट मसाल्यामध्ये शिजवते. छान लागतं, टेस्टी लागतं आणि कडू पण लागत नाही, बिलकुल कडू लागत नाही. हे बा तसं सकाळचे जवळजवळ 5:15 5:30 वाजले होते. इथे माझा छानपैकी असा त्यांच्या tiffin साठी पुलाव हा छान रेडी झालेला आहे, पाहू शकतात. हा मटर पुलाव केला आहे, नॉर्मल पुलाव केला आहे, जास्त काही स्पायसी वगैरे केलं नाही. इथे एका बाजूला दूध तापायला ठेवायचं होतं आणि इथे मी एका बाजूला चहा ठेवला. इथेही बनवली होती कारल्याची भाजी, कारण कारलं फक्त आम्ही दोघंच खातो म्हणून कारल्याची भाजी बनवली. आणि इथेही माझं जिरा पाणी उकळत ठेवलेलं होतं. मी रात्री जिरा पाण्यात भिजत ठेवते आणि सकाळी त्यामध्ये उठून एक चमचा बडीशेप आणि थोडासा ओवा टाकून ते पाणी पिते, कारण सध्या वेट लॉस जर्नी चालू आहे माझी. आणि हे बघा इथे छानपैकी ड्रिंक तयार झालेलं आहे आणि ते तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक अर्ध लिंबू पिळते. हे पहा, एक छानपैकी ड्रिंक तयार झालेलं आहे. आणि हे ड्रिंक मी सकाळी सकाळी घेते, 5:30 ते 5:45च्या दरम्यान घेते, कारण माझा स्वयंपाक वगैरे सगळं रेडी झालेला असतो. आणि रेडी स्वयंपाक झाल्यानंतर एक 10 मिनटं मी ब्रेक घेते. त्याच ब्रेकमध्ये मी हे छानपैकी केलेलं ड्रिंक हे पित असते. त्यात मुलांचंही सगळं आवरून झाल्यानंतर त्यांना मी स्कूलला सोडलेलं आहे इथे पहा. आता सकाळी सकाळी उरकायचं काम म्हणजे सकाळी मला 7 वाजताच मुलांना घेऊन स्कूलला यायला लागतं, कारण घर आणि स्कूलचं डिस्टन्स जास्त असल्यामुळं थोडंसं घरातनं लवकर निघायला लागतं. कारण मुलांचं स्कूल आहे 7:45चं आहे, पण मी घरातनं 7 वाजता निघते, कारण कसं ट्रॅफिक जाम असतं, एकतर पावसाचे दिवस आहेत, रस्त्यामध्ये खड्डे पडलेले आहेत, त्यामुळं आपलं कसं मुलं लहान असल्यामुळे मी आपली छान हळूहळू जात असते, मी काही जास्त फास्ट driving करत नाही आहे.
तर आता इथे मुलांना स्कूलला सोडलेलं आहे. हे पहा, इकडचं हे छोटं गेट आहे, इकडनं छोट्या मुलाला सोडवायचं असतं आणि जवळचं मोठं गेट आहे तिकडनं मोठ्याला सोडवायचं असतं. तर आता यांना दोघांनाही स्कूलला सोडलेलं आहे आणि जस्ट आता मी निघालेली आहे. एकतर मला गाडीमध्ये पेट्रोलही भरायचं आहे आणि CNGही भरायचं आहे, कारण दोन्ही CNG तर एक 8 दिवसापूर्वी संपलेला होता, कारण मला CNG भरायला जायला वेळच नव्हता मिळाला. कारण सांगते, कारण पाण्याचा प्रॉब्लेम होता. पाणी आत्ता आमच्याकडे 4 वाजता येते, अगोदर पाणी हे 7 वाजता यायचं, कधी 8 वाजता यायचं, तर पाणी भरण्यासाठी मला घरी यावं लागायचं. पण आता पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला, कारण सकाळी 4 वाजता पाणी आलं, पाणी भरून झालं होतं, म्हणून म्हटलं आज CNG पण भरायचं आहे. आता CNG संपल्यामुळं मी सगळी गाडी पेट्रोलवरच चालवत होते. आता पेट्रोलही गाडीतलं संपत आलं होतं, म्हणून म्हटलं आज सर्वात प्रथम आता पेट्रोल भरते, नंतर CNG भरते. म्हणजे कसं दोन्हीही गाडीमध्ये असेल ना तर टेन्शन येत नाही बाबा. CNG ठीक आहे, CNG संपला तरी चालतो, पण पेट्रोल तर आहे ॲटलिस्ट गाडीमध्ये, त्याच्यामुळे काय एवढं टेन्शन येत नाही आहे. तर हे बघा, इथून मी चाललेले आहे खडकीच्या पुढे दापोडीला. इथे एक पेट्रोल पंप पण आहे आणि CNG pump पण आहे, वेगवेगळे आहेत. पण सर्वात प्रथम मी भरत आहे आता पेट्रोल. तर आता मी इथे 1000 रुपयाचं पेट्रोल भरलेलं आहे पहा बरोबर. पण 1000चं पेट्रोल भरलं तरी पण त्याच्यामध्ये त्या ज्या लाईन असतात पेट्रोलच्या काड्या, त्या 4च आल्या होत्या. आता पेट्रोल भरून झाल्यानंतर इथे आले होते CNGच्या लाईनला, तर CNGच्या लाईनलाही पण मला एक अर्धा तास थांबावं लागलं. तर आता इथेही CNG भरला आहे आणि CNG फक्त गाडीमध्ये 8.5 किलो बसला, कारण CNG पूर्णपणे संपलेला होता. 8.5 किलो CNG भरला आणि तिथनं आता मी निघाले होते थेट घरी चालले होते. पण रस्त्याला खूप ट्रॅफिक होतं, पाऊसही थोडा थोडा येत होता आणि हा रस्ता क्रॉस करायचं म्हटलं ना थोडंसं टेन्शन येतं, कारण कसं सगळीकडनं हा वाहता रस्ता आहे आणि सकाळी सकाळी गर्दी असते, लोकांनाही घाई असते, त्याच्यामुळे काही लोकं सिग्नल तोडूनही जातात. हे बराच वेळा अनुभव आलेला आहे तसा. ड्राईव्ह करताना कुठलंही टेन्शन मी घेत नाही, लेट झालं तरी चालेल, एक 5 मिनटं लेट झालं तर काही बिघडत नाही. हे पहा, आता हा सिग्नल बंद झालेला आहे तरी पण गाड्या चालूच आहेत. तर आता CNG भरलं, पेट्रोल भरलं आणि मला थोडंसं पुण्यामध्ये काम होतं म्हणून मी तशीच पुण्यात गेली होती गाडी घेऊन. तर ते काय काम होतं ते तुमच्या पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगेलच. तर माझं सगळं काम आवरून झाल्यानंतर मी डायरेक्ट मुलांना घेऊनच घरी आले.
मुलांचं स्कूल सुटतं 2 वाजता स्कूल सुटतं, त्या मुलांना घेऊनच घरी आले आणि घरी आल्यानंतर त्यांना काहीतरी चमचमीत खायचं होतं म्हणून छानपैकी इथं भेळ बनवलेली आहे. त्यासाठी मुरमुरे आणले होते. हे मुरमुरे छानपैकी असे स्वच्छ करून घेतलेले आहेत. स्वच्छ म्हणजे ते पाण्यात वगैरे धुवायचे नाही आहेत, त्यात काही काडे वगैरे असेल तर ते काढायचे. छानपैकी ते पाखडून घेतलेले आहेत. हे पहा, आता मुलांचं तोपर्यंत तिकडं आवरणं चाललं होतं. हे बघा, वेदांत इथंच, त्याला भेळ खूप आवडते. मी ते छानपैकी असं हे मुरमुरे साफ करून घेतलेत. त्यामध्ये टाकलेलं आहे फरसाण टाकलेलं आहे. मी मिसळपावचंच फरसाण त्यामध्ये टाकते, खूप छान टेस्ट लागते मिसळची, तुम्ही नक्की करून बघा. आता इथे मी फरसाण त्यात टाकलेलं आहे. फरसाण मी तिकडनंच आणलं होतं. कसं मधल्या ब्रेकमध्ये असं थोडंसं हे हलकं फुलकं खायला छान वाटतं म्हणून म्हटलं शॉर्टकटमध्ये आपली भेळ मुलांना कधीतरी खायला आवडते म्हणून ही भेळ केली. तर आता इथे एका बाजूला मी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि टोमॅटो हे छानपैकी मिक्स करून अशी टेस्टी भेळ तयार झाली होती. मुलांनी अगदी आवडीने खाल्लेली ती भेळ. हे बघ किती सुंदर तयार झालेली आहे भेळ आपली. तर आता आपली इथे भेळ रेडी झालेली आहे. आणि वेदांनी इथे बघा भेळ खाता खाता सांडलेली तोच जमा करत होता. खाली जी भेळ सांडवली होती तो तेच जमा करत होता. मुलांना ह्या वयातही सवय लागली ना तर मुलांना पुढे गेल्यानंतर कधी पण शिक्षणासाठी बाहेर जावं लागलं तर त्यांना अशा गोष्टीचा त्रास होत नाही. किंवा कुणाच्या घरी तुम्ही जेवण करायला गेलात की आपण जे ताट जेवतो त्यातनं जर बाहेर खरकटं पडलं तर ते उचलून ठेवू शकतात. त्यामुळे मी मुलांना आत्ताच सवय लावलेली आहे. हे सगळं झाल्यानंतर मला जायचं होतं मॅचिंग सेंटरमध्ये, कारण मला आणायची होती लेस, अस्तर फॉल आणायचे होते, कस्टमरच्या साड्या वगैरे ब्लाऊज होते त्यासाठी हे आणायचं होतं.
तर खूप छान छान
वेगवेगळ्या प्रकारच्या लेसेस इथे आलेल्या होत्या, व्हरायटी होते त्याच्यामध्ये. हे पाहू शकतात, खूप सुंदर लेस होत्या. मग मी इथनं बऱ्याचशा अशा लेस घेतलेली आहे.
तर अशा पद्धतीने माझी खरेदी झाल्या.
तर कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा.